आज आपण या व्हिडिओमध्ये विभाज्यतेच्या कसोट्या म्हणजेच Divisibility Tests ह्या समजून घेणार आहोत. विभाज्यतेच्या कसोट्या ह्या कशासाठी महत्त्वाच्या असतात? तर जेव्हा आपण स्पर्धा परीक्षांची तयारी करतो, जसं N M M S असेल, Scholarship असेल किंवा इतरही बऱ्याचशा स्पर्धा परीक्षा आहेत. शिवाय आपल्याला वर्गामध्ये सुद्धा बरेचदा काही वेगवेगळी गणितं सोडवायची असतील, व्यवहारामध्ये सुद्धा आपल्याला बरीचशी उदाहरणे सोडवावी लागतात. हे सर्व सोडवत असताना आपल्याला बरेचदा कोणत्या संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो हे ओळखावं लागतं आणि हे ओळखण्यासाठीच आपल्याला विभाज्यतेच्या कसोट्या असतात. विशेषतः स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांसाठी विभाज्यतेच्या कसोट्या ह्या फार उपयोगी आहेत, कारण यामुळे त्यांचा बराचसा वेळ वाचतो. चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण आज समजून घेऊया विभाज्यतेच्या कसोट्या. आधी बघूया आपण दोनची कसोटी, Test of 2. आता दोनची कसोटी म्हणजे नेमकं काय? तर दोनची कसोटी याचा अर्थ की असा नियम की ज्या नियमाद्वारे आपण दोनने कोणकोणत्या संख्येला भाग जातो हे ओळखू शकतो, त्याला आपण कसोटी किंवा टेस्ट असं म्हणतो. बघा, मग इथे दोनची कसोटी काय सांगितलेली आहे? ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा आणि आठ हे अंक असतात ती संख्या दोनने विभाज्य असते. आता विभाज्य असते म्हणजेच म्हणजेच दोनने त्या संख्येला भाग जातो, शेवटी बाकी काही उरत नाही, त्याला म्हणतात विभाज्य असणे. मग ही कसोटी आता किंवा हा नियम आपण उदाहरणाद्वारे समजून घेऊ. जसं की पहिलं उदाहरण आहे दोनशे छप्पन, टू हंड्रेड फिफ्टी सिक्स. मग आपल्या कसोटीमध्ये काय सांगितलेलं आहे की ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असतात. मग एकक स्थानी म्हणजे शेवटचा अंक. मग इथे एकक स्थानचा अंक कोणता आहे या संख्येमध्ये? तर तो आहे सहा, सिक्स. आणि आपल्या टेस्टनुसार, कसोटीनुसार शेवटी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असले पाहिजेत. मग इथे शेवटी सहा आहे, म्हणजेच या संख्येला दोनने निशेष भाग जातो, म्हणजेच ही संख्या दोनशे छप्पन ही संख्या दोनने विभाज्य आहे. दुसरं उदाहरण घेऊ. इथे बघा वन थाउजंड फोर्टी टू, एक हजार बेचाळीस ही संख्या आहे. या संख्येच्या एकक स्थानी म्हणजे शेवटी दोन आहेत, म्हणजेच ही संख्या सुद्धा दोनने विभाज्य आहे. या पूर्ण संख्येला सुद्धा दोनने भाग जातो. पुढचं उदाहरण बघा, तिसरी संख्या आहे बावन्न हजार चारशे पस्तीस, fifty two thousand four hundred thirty five. इथे शेवटचा अंक हा फाईव्ह आहे, म्हणजे एकक स्थानचा अंक फाईव्ह आहे. आता आपल्या टेस्टनुसार शेवटी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक पाहिजेत, मात्र इथे त्यापैकी अंक नाही, इथे पाच अंक आहे, म्हणजेच ही संख्या दोनने विभाज्य नाही. या संख्येला जर आपण दोनने भाग दिला तर शेवटी बाकी शून्य उरणार नाही, काहीतरी संख्या खाली उरणार आहे. पुढचं उदाहरण घेऊया, दोन हजार पाचशे तेहतीस, two thousand five hundred thirty three. या संख्येच्या एकक स्थानी बघा तीन आलेले आहेत, म्हणजे शेवटचा अंक हा थ्री आहे, म्हणजेच या संख्येला सुद्धा दोनने भाग जात नाही. पुढची संख्या घेऊया एक हजार दोनशे. याच्या एकक स्थानी किती आहेत? शून्य. एकक स्थानी शून्य आहेत, म्हणजेच या संख्येला दोनने भाग जातो. पुढची संख्या बघा सहाशे एक्केचाळीस म्हणजे सिक्स हंड्रेड फोर्टी वन. इथे शेवटी कोणता नंबर आहे तर वन किंवा एक. एकक स्थानचा अंक हा एक आहे, म्हणजेच या संख्येला सुद्धा दोनने भाग जात नाही. ही संख्या सुद्धा दोन्ही विभाज्य नाही. थोडक्यात तुमच्या लक्षात आलं असेल, zero two four six eight हे अंक शेवटी असतील तरच त्याला दोनने भाग जातो. म्हणजेच जेवढेही इव्हन नंबर आहेत, जेवढेही समसंख्या आहेत, या समसंख्यांनाच दोनने भाग जातो. चला पुढील टेस्ट लक्षात घेऊया. पुढची कसोटी आहे तीनची कसोटी, Test of 3. जर संख्येतील अंकांची बेरीज तीनने विभाज्य असेल तर ती संख्या तीनने विभाज्य असते. वाचल्याबरोबर तुमच्या लक्षात आलं असेल. एका उदाहरणाद्वारे आपण समजून घेऊ. बघा, जसं की एकशे बासष्ट, वन हंड्रेड सिक्स्टी टू हा नंबर आहे आणि आता या संख्येला तीनने भाग जातो की नाही हे आपल्याला ओळखायचं आहे. तर टेस्टमध्ये सांगितल्याप्रमाणे त्यातील अंकांची बेरीज ही तीनने विभाज्य असली पाहिजे. मग इथे अंकांची बेरीज करूया. इथे अंक आहेत वन, सिक्स आणि टू, एक, सहा आणि दोन. यांची जर बेरीज केली तर ती बेरीज आपल्याला मिळणार आहे नऊ. आता नऊ या संख्येला तीनने भाग जातो किंवा तीनच्या टेबलमध्ये, तीनच्या पाड्यामध्ये नऊ ही संख्या येते. म्हणजेच ही जी पूर्ण संख्या आहे एकशे बासष्ट, या संख्येला तीनने भाग जातो. दुसरं उदाहरण घेऊ, two thousand seven hundred thirty two. या संख्येमधील अंकांची बेरीज करू तर इथे अंक आहेत दोन, सात, तीन आणि दोन आणि या सर्व अंकांची जर बेरीज केली तर ती बेरीज आपल्याला मिळते फोर्टीन, चौदा. मग चौदा ही संख्या तीनच्या पाड्यात आहे का किंवा तीनने चौदाला भाग जातो का? तर नाही, तीनने चौदाला भाग जात नाही. म्हणजेच या पूर्ण संख्येला म्हणजेच दोन हजार सातशे बत्तीसला तीनने भाग जाणार नाही. पुढची संख्या आहे चौऱ्याहत्तर हजार एकोणनव्वद, seventy four thousand eighty nine. या संख्येतील अंकांची बेरीज करू. अंक आहेत seven, four, zero, eight, nine आणि या सगळ्यांची जर आपण ॲडिशन केली, बेरीज केली तर ती आपल्याला मिळते ट्वेंटी एट. मग अठ्ठावीस ही संख्या तीनच्या पाड्यात आहे का किंवा तीनने या संख्येला भाग जातो का? तर नाही, अठ्ठावीस ही तीनने विभाज्य नाही. म्हणजेच seventy four thousand eighty nine या संख्येला तीनने भाग जाणार नाही. पुढची संख्या ninety eight thousand nine hundred seventy three. यातील अंकांची बेरीज करूया. Nine plus eight plus nine plus seven plus three या अंकांची जर बेरीज केली तर ती बेरीज आपल्याला मिळते थर्टी सिक्स. मग आता थर्टी सिक्स हा पण मोठा नंबर आपल्याला जर वाटत असेल, येणारी बेरीज अंकांची ही जर मोठी वाटत असेल तर त्यांची परत बेरीज करा, म्हणजे थ्री प्लस सिक्स ही जर ॲडिशन केली तर आपल्याला मिळतात नाईन आणि नाईन ही संख्या किंवा नऊ ही संख्या तीनच्या पाड्यात आहे, म्हणजे तीनने याला भाग जातो. याचा अर्थ ही पूर्ण संख्या अठ्ठ्याण्णव हजार नऊशे त्र्याहत्तर ही तीनने विभाज्य आहे, म्हणजेच तीनने याला भाग जातो. याप्रमाणे अजूनही इतर संख्या घ्या आणि तीनने त्याला भाग जातो की नाही ते ओळखा. पुढील टेस्ट लक्षात घेऊ, चारची कसोटी, Test of 4. चारची कसोटीचा नियम लक्षात घ्या. जर संख्येतील शेवटच्या दोन अंकांनी तयार होणारी संख्या चारने विभाज्य असेल तर ती संख्या चारने विभाज्य असते. नियम लक्षात घ्या, कोणत्याही संख्येतील शेवटचे दोन अंक म्हणजे एकक आणि दशक यांच्या मिळून तयार होणारा तयार होणारी जी कोणती संख्या असेल त्या संख्येला जर चारने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला चारने भाग जातो. इथं उदाहरण घेऊया आपण, जसं की चारशे आठ, फोर हंड्रेड एट. फोर हंड्रेड एटचे शेवटच्या दोन अंकांनी मिळून तयार होणारी संख्या कोणती आहे बघा, तर शेवटचे दोन अंक आहेत झिरो आणि एट, म्हणजे इथं संख्या तयार होते एट. मग आठ ही संख्या चारने विभाज्य आहे का? चारने त्याला भाग जातो का? हो, चार दुने आठ, म्हणजे चारने आठला भाग जातो. म्हणजेच चारशे आठ किंवा फोर हंड्रेड एट या पूर्ण संख्येला चारने भाग जातो किंवा ही संख्या चारने विभाज्य आहे. आता तुम्हाला टेस्ट लक्षात आली असेल. अजून उदाहरण घेऊ आपण. पुढची संख्या आहे नाईन हंड्रेड थर्टी टू, नऊशे बत्तीस. या संख्येतील शेवटचे दोन अंक बघा. या संख्येतील शेवटचे दोन अंक आहेत थर्टी टू, बत्तीस. मग बत्तीस या संख्येला चारने भाग जातो का? तर हो, चार आठ बत्तीस. आपल्याला पाढे पाठ आहेत, नसतील तर ते पाठ असावेत. चारने इथे बत्तीसला भाग जातो, म्हणजेच या पूर्ण संख्येला नऊशे बत्तीसला चारने भाग जातो. नऊशे बत्तीस ही संख्या चारने विभाज्य आहे. पुढील उदाहरण समजून घेऊ. पुढची संख्या आहे आठ हजार नऊशे बेचाळीस, eight thousand nine hundred forty two. यातले शेवटचे दोन अंक मिळून कोणती संख्या तयार होते? तर फोर्टी टू. मग फोर्टी टूला चारने भाग जातो का? तर नाही, चारने फोर्टी टूला भाग जात नाही. म्हणजेच eight thousand nine hundred forty two, आठ हजार नऊशे बेचाळीस ही संख्या चारने विभाज्य नाही किंवा या संख्येला चारने भाग जात नाही. पुढील संख्या घेऊया seventeen thousand seven hundred twenty. या संख्येतील शेवटचे दोन अंक मिळून कोणती संख्या तयार होते? तर ती संख्या आहे ट्वेंटी, वीस. मग वीस ही संख्या चारने विभाज्य आहे. चारा पंच वीस होतात, म्हणजे चाराच्या पाड्यामध्ये वीस येतात, चारने वीसला भाग जातो, म्हणजेच या पूर्ण संख्येला चारने भाग जातो. याप्रमाणे अजूनही इतर संख्या घ्या आणि चारने त्यांना भाग जातो की नाही ते ओळखून पहा. पुढील टेस्ट लक्षात घेऊया. पुढील कसोटी पाचची कसोटी किंवा Test of 5. ही कसोटी बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना माहीत आहे, तुम्हाला माहीतच असेल. जर संख्येचा एकक अंक शून्य किंवा पाच असेल तर ती संख्या पाचने विभाज्य असते. थोडक्यात संख्येच्या शेवटी जर शून्य किंवा पाच असतील तर त्या संख्येला पाचने भाग जातो. शून्य किंवा पाच सोडून इतर कोणताही अंक शेवटी असेल तर त्याला पाचने भाग जाणार नाही. जसं की आपण उदाहरण घेऊ. पहिली संख्या आहे थ्री हंड्रेड फिफ्टीन, तीनशे पंधरा आणि या संख्येमध्ये शेवटचा एकक स्थानचा अंक आहे फाईव्ह. शेवटचा अंक पाच आहे म्हणजेच या संख्येला पाचने भाग जातो. इथे बघा दुसरी संख्या एक हजार बेचाळीस, इथे एकक स्थानचा शेवटचा अंक आहे दोन, इथे पाचने भाग जात नाही कारण आपल्याला शेवटी कोणता अंक पाहिजे, एकतर शून्य किंवा पाच. पुढील संख्या बघा fifty two thousand four hundred thirty, इथे एकक स्थानचा अंक शून्य आहे म्हणजेच ही संख्या पाचने विभाज्य, याला पाचने भाग जातो. पुढची संख्या आहे दोन हजार पाचशे तेहतीस, इथे शेवटचा अंक आहे तीन म्हणजेच या संख्येला पाचने भाग जात नाही कारण आपल्याला शेवटी कोणता अंक पाहिजे, एकतर शून्य किंवा पाच. एक हजार दोनशे ही संख्या इथे एकक स्थानचा अंक शून्य आहे म्हणजेच इथं सुद्धा पाचने भाग जातो. सातशे पंचेचाळीस इथे शेवटी पाच आहेत म्हणजेच इथं सुद्धा पाचने भाग जातो. आता पुढची टेस्ट समजून घेऊया, सहाची टेस्ट किंवा सहाची कसोटी. जर संख्या दोन आणि तीन दोन्हीने विभाज्य असेल तर ती संख्या सहाने विभाज्य असते. थोडक्यात एखाद्या संख्येला जर दोनने आणि तीनने या दोन्ही संख्यांनी भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला सहाने भाग जातोच. बघा आपण उदाहरण घेऊया. फोर हंड्रेड एट, चारशे आठ ही संख्या आहे. आता या संख्येतील शेवटचा अंक आठ आहे म्हणजेच या संख्येला दोनने भाग जातो. आपण दोनची टेस्ट आधी शिकलो. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ हे अंक असतील त्यांना दोनने भाग जातो. मग या संख्येच्या शेवटी आठ आहे म्हणजेच याला दोनने भाग जातो. आणि तीनची टेस्ट सुद्धा तुम्हाला माहित आहे की अंकांची बेरीज केली आणि त्या बेरजेला जर तीनने भाग जात असेल तर या पूर्ण संख्येला तीनने भाग जातो. मग इथे फोर हंड्रेड एट चारशे आठ मधल्या अंकांची बेरीज करू, four plus zero plus eight तर ती येते ट्वेल्व, बारा. आणि बारा या संख्येला तीनने भाग जातो म्हणजेच चारशे आठ या संख्येला दोननेही भाग जातो आणि तीननेही भाग जातो. याचाच अर्थ या संख्येला सहाने सुद्धा भाग जातोच. आता टेस्ट तुमच्या लक्षात आली असेल. अजून एक उदाहरण घेऊ. पुढची संख्या आहे एक हजार चोपन्न, वन थाउजंड फिफ्टी फोर. इथे शेवटचा अंक चार आहे म्हणजेच या संख्येला दोनने भाग जातो आणि अंकांची जर बेरीज केली तर ती आहे एक अधिक शून्य अधिक पाच अधिक चार म्हणजेच दहा. दहाला तीनने भाग जात नाही म्हणजेच या संख्येला दोनने भाग जातो मात्र तीनने भाग जात नाही. आणि आपल्या सहाच्या कसोटीनुसार दोन आणि तीन या दोन्ही संख्यांनी त्या संख्येला भाग जायला हवा. इथे तीनने भाग जात नाही म्हणजेच एक हजार चोपन्न या संख्येला सहाने भाग जाणे शक्य नाही. पुढचं उदाहरण घेऊया. बारा हजार तीनशे तीन, twelve thousand three hundred three. आता या संख्येमध्ये शेवटचा अंक आहे तीन.
शेवटचा अंक तीन आहे म्हणजे त्याला दोनने भाग जात नाही. आणि अंकांची जर बेरीज केली तर ती बेरीज येते नऊ. इथे या संख्येला तीनने भाग जातो मात्र दोनने जात नाही. आपल्याला सहाच्या कसोटीनुसार दोन आणि तीन दोन्हींनी भाग केला पाहिजे. इथे तीनने भाग जातो मात्र दोनने भाग जात नाही, म्हणजेच या संख्येला सहाने भाग जाणार नाही. पुढील संख्या बघा सहा हजार तीनशे चोवीस. इथे शेवटचा अंक चार आहे म्हणजेच या संख्येला दोनने भाग जातो आणि अंकांची जर बेरीज केली सहा तीन दोन चार यांची तर ती येते पंधरा, फिफ्टीन, म्हणजेच इथं तीनने सुद्धा भाग जातो, म्हणजेच या संख्येला दोन आणि तीन दोन्ही संख्यांनी भाग जातो, म्हणून या संख्येला सहाने सुद्धा भाग जातोच. पुढील कसोटी समजून घेऊया. पुढील कसोटी आहे सातची कसोटी, Test of 7. बघा, एखाद्या संख्येतील एकक स्थानच्या अंकाची दुप्पट उर्वरित संख्येमधून वजा केल्यास येणारा फरक शून्य किंवा सातच्या पटीतील असेल तर ती संख्या सातने विभाज्य असते. आता हे तुम्हाला वाचून किंवा ऐकून कळालं नसेल, उदाहरणाद्वारे आपण समजून घेऊ. बघा, एक संख्या घेतो एकशे सव्वीस, वन हंड्रेड ट्वेंटी सिक्स. तर इथे आपल्याला क-, कसोटीमध्ये काय सांगितलेलं आहे, शे-, एकक स्थानच्या अंकाची दुप्पट म्हणजे शेवटच्या अंकाची दुप्पट. मग इथे शेवटचा अंक सहा आहे आणि या सहाची जर दुप्पट केली तर ती होते बारा. ही दुप्पट उर्वरित संख्येमधून वजा केल्यास मग उरलेली संख्या, आता शेवटचा अंक म्हणजे सहा सोडून उरलेली संख्या बारा आहे, बारा मधून जर दुप्पट बारा वजा केली तर आपल्याला उत्तर मिळते शून्य. आणि आपल्याला कसोटीमध्ये काय सांगितलं की हा जो फरक आहे हा फरक जर शून्य किंवा सातच्या पटीतील, सातच्या पटीतील म्हणजे सात, चौदा, एकवीस या पद्धतीचा असेल तर त्या संख्येला सातने भाग जातो. मग इथे फरक आलेला आहे शून्य, म्हणजेच या संख्येला सातने भाग जातो, ही संख्या सातने विभाज्य आहे. पुढची संख्या एक हजार एकाहत्तर, वन थाउजंड सेव्हन्टी वन. इथे बघा शेवटचा अंक आहे एक, त्याची जर दुप्पट केली तर ती होणार दोन. उर्वरित संख्या शेवटचा अंक सोडून ती आहे एकशे सात. आता वन हंड्रेड सेवन यामधून जर ही दुप्पट आलेली टू हे जर आपण मायनस केले तर आपल्याला मिळतात वन हंड्रेड फाईव्ह म्हणजे एकशे पाच. मग इथे एकशे पाच आपल्याला मिळतात. मग एकशे पाच ही संख्या मोठी, ही संख्या सुद्धा मोठी आहे. मग ही संख्या सुद्धा सातच्या पटीत येते का नाही हे आपल्याला पटकन ओळखणं थोडं अवघड आहे. मग एकशे पाचला सुद्धा आधी जी कृती केली आपण तेच करा. बघा एकशे पाच मधला शेवटचा अंक आहे पाच, त्याची जर दुप्पट केली आपण तर आपल्याला मिळतील दहा. आता शेवटचा अंक सोडून उरलेली संख्या दहा आहे, दहा मधून जर ती दुप्पट दहा वजा केली तर आपल्याला मिळतात शून्य, म्हणजेच या पूर्ण संख्येला सातने भाग जातो.
पुढचं उदाहरण घेऊया. पुढची संख्या आहे सव्वीस हजार पाचशे दोन, twenty six thousand five hundred two. इथे शेवटचा अंक आहे दोन, त्याची जर दुप्पट आपण केली तर ती मिळणार आपल्याला चार. आता शेवटचा अंक दोन सोडून उरलेली जी संख्या आहे ती आहे दोन हजार सहाशे पन्नास. याच्यामधून जर आपण दुप्पट चार वजा केली तर आपल्याला मिळतात दोन हजार सहाशे शेहेचाळीस. मग दोन हजार सहाशे शेहेचाळीस ही सुद्धा सातच्या पटीतील संख्या आहे की नाही हे ओळखणं अवघड आहे, म्हणून त्याला सुद्धा आपण तीच कृती करू, संख्या अजून लहान करून घेऊ. मग दोन हजार सहाशे शेहेचाळीस मधला शेवटचा अंक आहे सहा, त्याची दुप्पट केली तर ती मिळणार बारा आणि उरलेली संख्या आहे दोनशे चौसष्ट. दोनशे चौसष्ट मधून जर बारा वजा केले तर आपल्याला मिळतात दोनशे बावन्न. दोनशे बावन्न सुद्धा मोठी संख्या आहे, मग इथे सुद्धा तीच कृती करू. इथे शेवटचा अंक आहे दोन, त्याची दुप्पट येईल चार. ही चार आपण जर पंचवीस मधून वजा केली तर आपल्याला मिळतील एकवीस. आता एकवीस ही संख्या सातच्या पटीतील आहे, सात त्रिक एकवीस होतात, म्हणजेच सव्वीस हजार पाचशे दोन ही संख्या सातने विभाज्य आहे. पुढील उदाहरण लक्षात घेऊ. नऊ हजार आठशे बारा, nine thousand eight hundred twelve. इथे शेवटचा अंक आहे दोन, याची जर दुप्पट केली तर ती दुप्पट मिळणार आपल्याला चार आणि शेवटचा अंक दोन सोडून उरलेली संख्या आहे नऊशे एक्क्याऐंशी. या नऊशे एक्क्याऐंशी मधून जर दुप्पट चार वजा केलेत तर आपल्याला मिळतात नऊशे सत्याहत्तर. नऊशे सत्याहत्तर ही सुद्धा मोठी संख्या आहे, मग इथे सुद्धा तीच कृती परत करू. शेवटचा अंक सात, त्याची दुप्पट केली तर ती मिळणार चौदा. हे चौदा जर उरलेली संख्या सत्त्याण्णव यामधून वजा केले तर आपल्याला मिळतात त्र्याऐंशी, एटी थ्री. आता एटी थ्रीमध्ये परत शेवटचा अंक थ्री आहे, त्याची जर आपण डबल किंवा दुप्पट केली तर तिथे मिळतात आपल्याला सिक्स, सहा. इथे त्र्याऐंशी सुद्धा मोठी संख्या आहे, मग या संख्ये या संख्येसाठी सुद्धा आपण तीच कृती परत करू. तर इथे शेवटचा अंक आहे तीन, त्याची दुप्पट केली तर आपल्याला मिळतील सहा आणि उरलेला जो अंक आहे आठ, यामधून जर आपण सहा वजा केले तर आपल्याला फरक मिळतो दोन. मग आता दोन हा फरक सातच्या पटीतला नाही किंवा तो शून्यही नाही, म्हणजेच या संख्येला सातने भाग जात नाही. यानंतर लक्षात घेऊया आठची कसोटी, Test of eight. आधी टेस्ट काय किंवा कसोटी काय ते समजून घेऊ. जर संख्येतील शेवटच्या तीन अंकांनी तयार होणारी संख्या आठने विभाज्य असेल तर ती संख्या आठने विभाज्य असते. आता हे आधी समजून घ्या. कोणत्याही संख्येतील शेवटचे तीन अंक याचा अर्थ एकक, दशक आणि शतक या तीन स्थळां मिळून जी संख्या तयार होते त्या पूर्ण संख्येला आपल्याला आठने भागून बघावं लागेल. जर भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला आठने भाग जातो. उदाहरणाद्वारे समजून घेऊ. उदाहरण आहे दोन हजार आठशे छप्पन, two thousand eight hundred fifty six. यातले शेवटचे एकक, दशक आणि शतक मिळून तयार होणारी संख्या आहे आठशे छप्पन, एट हंड्रेड फिफ्टी सिक्स. आता आठशे छप्पन या संख्येला जर आपण आठने भाग दिला तर तो भाग जातो, आठने भाग देता येतो. म्हणजेच दोन हजार आठशे छप्पन या पूर्ण संख्येला आठने भाग जातो. दुसरं उदाहरण घेऊ, पंच्याण्णव हजार बहात्तर, ninety five thousand seventy two. इथे बघा शेवटच्या तीन अंका मिळून संख्या तयार होते सेव्हन्टी टू. मग आता बहात्तर या संख्येला आठने भाग जातो का? हो, आठने या संख्येला भाग जातो, म्हणजेच पंच्याण्णव हजार बहात्तर या पूर्ण संख्येला आठने भाग जातो. पुढील उदाहरण घेऊ, सात हजार आठशे बेचाळीस. इथे शेवटच्या तीन अंका मिळून तयार होणारी संख्या आहे आठशे बेचाळीस. आता आठशे बेचाळीस या संख्येला आठने भाग जात नाही, म्हणजेच सात हजार आठशे बेचाळीस या पूर्ण संख्येला आठने भाग जाऊ शकत नाही. पुढची संख्या बारा हजार आठ, ट्वेल्व थाउजंड एट. आता इथे शेवटच्या तीन अंकांनी मिळून तयार होणारी संख्या आहे आठ. आठ या संख्येला आठने भाग जातो, म्हणजेच या पूर्ण संख्येला बारा हजार आठ या पूर्ण संख्येला आठने भाग जातो. आठची टेस्ट तुम्हाला लक्षात आली असेल. याप्रमाणे अजून उदाहरणांचा सराव करून बघा. पुढील कसोटी नऊची कसोटी, Test of nine. आधी कसोटी काय ते समजून घेऊ. जर संख्येतील अंकांची बेरीज नऊने विभाज्य असेल तर ती संख्या नऊने विभाज्य असते. तुम्हाला आठवलं असेल की याचप्रमाणे आपण तीनची सुद्धा टेस्ट शिकलो होतो. तीनची सुद्धा कसोटी अशीच आहे. अंकांची बेरीज जर तीन विभाज्य असेल तर त्याला तीनने भाग जातो, आणि इथे अंकांची बेरीज जर नऊने विभाज्य असेल तर नऊने भाग जातो. उदाहरण घेऊया, जसं की सात हजार आठशे बारा, seven thousand eight hundred twelve. आता इथे अंकांची बेरीज जर आपण केली तर seven plus eight plus one plus two आणि ही बेरीज येईल एटीन, अठरा. आता अठरा ही संख्या नऊने विभाज्य आहे. नऊ दुने अठरा होतात, म्हणजे याचा अठराला नऊने भाग जातो. याचाच अर्थ या पूर्ण संख्येला म्हणजे seven thousand eight hundred twelve, सात हजार आठशे बाराला नऊने भाग जातो. पुढची संख्या बहात्तर हजार चारशे एकोणसाठ, seventy two thousand four hundred fifty nine. इथे जर अंकांची बेरीज केली तर ती बेरीज आपल्याला मिळते seven plus two plus four plus five plus nine म्हणजेच ट्वेंटी सेवन. आता ट्वेंटी सेवन किंवा सत्तावीस ही संख्या नऊने विभाज्य आहे, म्हणजे नऊने सत्तावीसला भाग जातो, म्हणजेच या पूर्ण संख्येला बहात्तर हजार चारशे एकोणसाठला नऊने भाग जातो. पुढील एक अजून उदाहरण घेऊ, पाचशे बहात्तर, फाईव्ह हंड्रेड सेव्हन्टी टू. इथे जर अंकांची बेरीज केली तर five plus seven plus two हे होतील फोर्टीन, आणि फोर्टीन म्हणजे चौदा ही संख्या नऊने विभाज्य नाही, नऊने भाग जात नाही, म्हणजेच या पूर्ण संख्येला नऊने भाग जात नाही. पुढील संख्या आहे आठ हजार पाचशे सदुसष्ट, eight thousand five hundred sixty seven. इथे जर आपण अंकांची बेरीज केली तर ती होणार eight plus five plus six plus seven आणि या सगळ्यांची बेरीज येते ट्वेंटी सिक्स, सव्वीस. आणि सव्वीस ही संख्या नऊने विभाज्य नाही, म्हणजे नऊने या संख्येला भाग जात नाही. पुढची टेस्ट आहे Test of 10 म्हणजे दहाची कसोटी. आधी नियम लक्षात घेऊ. जर संख्येतील एकक स्थानचा अंक शून्य असेल तर ती संख्या दहाने विभाज्य असते. अगदी सोपी आहे ही कसोटी. कोणत्याही संख्येच्या शेवटी जर शून्य असेल, अगदी सरळ शब्दात, तर त्या संख्येला दहाने भाग जातो, अन्यथा उरलेल्या कोणत्याही संख्येला दहाने भाग जात नाही. जसं की इथे बघा, पाचशे सत्तर फाईव्ह हंड्रेड सेवन्टी, दुसरी संख्या eight thousand eight hundred ten, तिसरी संख्या seventeen thousand eight hundred twenty सतरा हजार आठशे वीस आणि चौथी संख्या नाईन थाउजंड नऊ हजार. या सर्व संख्यांमध्ये जर तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर शेवटचा अंक म्हणजे एकक स्थानचा अंक हा शून्य आहे, म्हणजेच या सर्व संख्यांना दहाने भाग जातोच. आणि आता पुढील संख्या बघा, नाईन हंड्रेड सेवन्टी टू नऊशे बहात्तर, one thousand five hundred sixty two एक हजार पाचशे बासष्ट, ट्वेंटी थाउजंड फाईव्ह वीस हजार पाच, एट थाउजंड ट्वेल्व आठ हजार बारा. या सर्व संख्यांच्या एकक स्थानी शेवटी जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला दोन दोन पाच दोन हे अंक दिसतील. म्हणजेच इथे एकक स्थानी शून्य कोणत्याही संख्येमध्ये नाही, म्हणजेच यापैकी कोणत्याही संख्येला दहाने भाग जाणार नाही. पुढील कसोटी लक्षात घेऊ, अकराची कसोटी, टेस्ट ऑफ इलेव्हन. बघा नियम आधी समजून घेऊ. जर विषम स्थानावरील अंकांची बेरीज आणि समस्थानावरील अंकांची बेरीज यांच्यातील फरक शून्य किंवा अकराने विभाज्य असेल तर ती संख्या अकराने विभाज्य असते. आता हा नियम आधी काळजीपूर्वक समजून घ्या. इथे म्हटलेलं आहे जर विषम स्थानावरील अंकांची बेरीज आणि समस्थानावरील अंकांची बेरीज. मग आता विषम स्थानावरील अंकांची बेरीज आणि समस्थानावरील अंकांची बेरीज म्हणजे काय, तर आपण उदाहरणाद्वारे लक्षात घेऊ, तुम्हाला लक्षात येईल. बघा, पहिली संख्या आहे एक हजार दोनशे त्रेचाळीस, one thousand two hundred forty three. आता येथील येथील बघा विषम स्थानावरील अंक. आता विषम अंक तुम्हाला माहित आहेत, एक तीन पाच हे विषम अंक आहेत आणि सम अंक म्हणजे दोन चार सहा हे सम अंक आहेत. तर इथे बघा एक हजार दोनशे त्रेचाळीस मध्ये पहिली संख्या, पहिला अंक एक हा एक नंबरला आहे, म्हणजेच हा विषमस्थानी आहे. दुसरा अंक दोन हा दुसऱ्या क्रमांकावर आहे, म्हणजेच हा समस्थानी आहे. तिसरा अंक चार, आता चार हा अंक तिसऱ्या क्रमांकावर आहे, म्हणजेच तो विषमस्थानी आहे. आणि चौथा अंक तीन हा शेवटी म्हणजे चौथ्या क्रमांकावर आहे, म्हणजे तो समस्थानी आहे. तर इथे आपल्याला विषम स्थानावरील अंक आणि समस्थानावरील अंक यांची बेरीज करायची आहे. तर इथे बघा विषम स्थानावरील अंकांची बेरीज काय होईल, विषम स्थानावरील अंक आहेत एक आणि चार, या दोघांची जर बेरीज केली तर ती बेरीज होणार पाच. आता समस्थानावरील अंकांची बेरीज करू. समस्थानावर अंक आहेत दोन आणि तीन आणि यांची जर बेरीज केली तर ती बेरीज येते पाच. आता या दोन्ही बेरजेमधील आपल्याला फरक काढायचा आहे. मग पाच वजा पाच जर केले तर आपल्याला फरक मिळणार शून्य, म्हणजेच एक हजार दोनशे त्रेचाळीस, one thousand two hundred forty three ही संख्या अकराने विभाज्य आहे. कारण आपल्याला टेस्टमध्ये काय सांगितलं की समस्थानावरील संख्या आणि विषमस्थानावरील संख्या यांच्यातील फरक हा शून्य किंवा अकराच्या पटीतील, म्हणजे अकरा, बावीस, तेहतीस, चव्वेचाळीस या पद्धतीचा तो फरक असायला हवा, तरच त्याला अकराने भाग जातो. मग इथे फरक आलेला आहे शून्य, म्हणजेच या संख्येला अकराने भाग जातो. पुढील उदाहरण लक्षात घेऊ. पंधरा हजार चारशे सदुसष्ट, fifteen thousand four hundred sixty seven. इथे विषम स्थानावरील अंकांची बेरीज आधी करू. विषम स्थानावर कोणकोणते अंक आहेत तर एक, चार आणि सात, आणि यांची जर बेरीज केली तर आपल्याला बेरीज मिळते बारा. आता समस्थानावरील अंकांची बेरीज करू. समस्थानावरील अंक कोणते आहेत तर पाच आणि सहा, आणि या दोघांची जर बेरीज केली तर आपल्याला मिळतात अकरा. आणि आता या दोन दोन्हीमधला फरक काढला बारा आणि अकरा, तर तो फरक येतो एक. मग आपल्याला एक फरक हा चालणार नाही, म्हणजेच अकराने या संख्येला भाग जात नाही. पुढील उदाहरण लक्षात घेऊ. पुढील संख्या आहे अठरा हजार तीस, एटीन थाउजंड थर्टी. आता इथे बघा विषम स्थानावरील अंकांची बेरीज. विषम स्थानावरील अंक आहेत एक, शून्य, शून्य आणि या तिघांची जर बेरीज केली ती बेरीज येते एक. समस्थानावरील अंक आहेत आठ आणि तीन आणि यांची जर बेरीज केली तर ती बेरीज येते अकरा. आता अकरा आणि एक या दोन्हीमधील जर फरक आपण काढला तर तो फरक येतो दहा. आपल्याला दहा फरक चालणार नाही, आपल्याला फरक हा एकतर शून्य पाहिजे किंवा अकराच्या पटीतील, म्हणजेच अठरा हजार तीस या संख्येला अकराने भाग जात नाही. पुढील संख्या बघू, चार लाख वीस हजार आठशे सोळा, four lakh twenty thousand eight hundred sixteen. आता इथे विषम स्थानावरील अंकांची बेरीज करू. विषम स्थानावरती कोणकोणते अंक आहेत तर चार, शून्य आणि एक, आणि या तिघांची जर बेरीज केली तर ती येते पाच. आता समस्थानावरील अंक बघा दोन, आठ आणि सहा, आणि यांची जर बेरीज केली तर ती येते सोळा. आता या दोन्हीमधला फरक म्हणजे सोळा वजा पाच, तर तो फरक येतो अकरा. अकरा फरक आहे म्हणजेच या पूर्ण संख्येला अकराने भाग जातो. आता तुम्हाला अकराची टेस्ट किंवा कसोटी समजली असेल. याप्रमाणे अजून उदाहरणांचा सराव करा. आता तुम्हाला दोन पासून अकरा पर्यंतच्या सर्व टेस्ट किंवा सर्व कसोट्या या लक्षात आल्या असतील, मात्र ह्या अजून काही दिवसानंतर तुम्हाला कदाचित आठवणार नाहीत. त्या जर तुम्हाला कायमस्वरूपी लक्षात ठेवायच्या असतील तर वेगवेगळ्या संख्या घ्या आणि त्या संख्येला कोणकोणत्या संख्येने दोन पासून अकरा पर्यंत कोणकोणत्या संख्येने भाग जातो हे नियम वापरून ठरवा. म्हणजेच थोडक्यात वेगवेगळ्या संख्या घेऊन भरपूर उदाहरणांचा सराव करा, तरच ह्या कसोट्या किंवा टेस्ट तुमच्या लक्षात राहतील. Best of luck.